अशा प्रकारे आमचा सन 2024 सालचा गुढीपाडवा या प्रार्थना फाउंडेशनच्या प्रसाददादा मोहिते यांच्या या सगळ्या अनाथ छोट्या छोट्या बछड्यांबरोबर आमचा हा गुढीपाडवा साजरा होतोय. प्रत्येक वेळेस काहीतरी गोड, काहीतरी फळं घेऊन जाण्यापेक्षा प्रथमेशनं आमच्या ह्यावेळेस नवीन आयडिया लावली आहे. त्यांचा एक मित्र तो डोसा करणारा होता, डोसा उतप्पा करणारा. तर त्यांना आपण प्रत्येक वेळेस बाहेर जाऊन काहीतरी खातो, मग त्यानं यावेळेस विचार केला की तरी ह्यांना देऊ. त्याच्यामुळं हा आज डोसा, त्याच्याबरोबर बटाट्याची भाजी आणि चटणी, एवढा मस्त खोबऱ्याची चटणी, एवढा मस्त कार्यक्रम चालू आहे. प्रथमेशची आयडिया आणि हे सगळे आमचे मित्रमंडळी आहेत, बालाजी आहेत, ते प्रथमेशची भाऊ आहेत, आमचा हा प्रथमेश आहे, ही सगळी टीम आहे, प्रसाददादा आहेत, आमचा शुभम आहे, त्या सगळ्यांनी खूप छान नियोजन केलंय. असंच तुम्ही पण सगळ्यांनी ज्यांना खरंच गरज आहे, अनाथ आहेत, अपंग आहेत, त्या सगळ्यांसाठी काहीतरी अशी वेगळी कल्पना त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी एक दिवस सुखाचा, आनंदाचा आणि खऱ्या अर्थानं सणाचा यावा म्हणून राबवावी, एवढीच विनंती. Thank you.
धन्यवाद सर.
दादा बॉसाला फोन करा.
किती पोरं आहेत बाळाला?
तिकडे आमची बी घ्या बरं का दादा.
हो.
तुम्ही या तिकडे, तुम्ही या की. ए दादा, तुम्ही करा व्हिडिओ. हा शुभम ये की, एक छोटा व्हिडिओ घेऊ ये.